नमामि गुरुवर तव चरणं तव चरणं तव चरणं तव चरणं. भागीरथी से प्रेरणा पाकर उतरे हिम से हे परमेश्वर, तुझको पूजे हे पुरुषोत्तम, तुझे पुकारे हे गुरुदेवा. सरे ग ग रे ग प प ग प नि नि प नि सा सा ग रे सा रे सा रे प नि प नि प ग ग रे सा रे. नमामि गुरुवर तव चरणं तव चरणं तव चरणं. नित्य निरंतर करे ज्ञान तू, मार्ग दिखा कर स्थित प्रज्ञ तू, तपोवन के आशीषों से वसुंधरा अब धन्य हुई है. सरे ग ग रे ग प प ग प नि नि प नि सा सा ग रे सा रे सा नि सा नि प नि प ग ग रे सा रे. नमामि गुरुवर तव चरणं तव चरणं तव चरणं तव चरणं. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
परमपूज्य गुरुदेवांच्या एकशे आठ नामांच्यापैकी एका नावावर आपण चिंतन करूया. आणि आज जे चिंतनासाठी नाव आहे ते आहे ओम महावाक्योपदेशकाय नमः. हां, आपण नमस्कार करू त्यांना. ओम महावाक्योपदेशकाय नमः.
ओम महावाक्योपदेशकाय नमः.
ओम महावाक्योपदेशकाय नमः. आता ह्याच्यामध्ये नाव आहे महावाक्योपदेशक म्हणजे महावाक्य उपदेशक, की जे महावाक्याचा उपदेश करतात अशा गुरूंना नमस्कार. आता ह्याच्यामध्ये प्रश्न असा येतो की उपदेश हा शब्द तर आपल्याला माहिती आहे, काही शिकवण देणे, काही सूचना देणे, मार्गदर्शन करणे, पण महावाक्य म्हणजे काय? महा या शब्दाचा अर्थ आपण काय घेतो सर्वसाधारणपणे की मोठा, है ना? जसं की महाराष्ट्र, तर महा म्हणजे मोठं. तर मग कुठलं असं मोठं वाक्य आहे का की ज्याचा ते उपदेश करतात? आणि मोठं वाक्य म्हटलं की ते खूप लांबलचक, म्हणजे तीन चार पाच ओळी भरून, एक पॅरेग्राफ भरून जर का असेल तर ते मोठं वाक्य होऊ शकतं, नाही का? तर तसं वाक्य आहे का कुठलं की ज्याचा ते उपदेश देतात? तर या बाबतीत जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा महावाक्य म्हणजे जे शब्दांनी अक्षरांनी मोठं आहे ते ते नाही, पण जे मोठं कार्य करतं, मोठं एकदम ते असं आपलं उद्देश जो आहे, प्रयोजन जे आहे ते सफल करतं, असं जे आहे त्याला महावाक्य म्हणतात. आपल्या वेदांमध्ये अशी वाक्य येतात. तर चार वेदांपैकी चार वाक्य अशी निवडलेली आहेत ज्यांना महावाक्य म्हणतात. हां, तर चार वेद कुठले कुठले आहेत आपले? पहिला ऋग्वेद आहे. तर ऋग्वेदामधलं एक वाक्य निवडले, प्रज्ञानम ब्रह्म. ऋग्वेदामधील ऐतरेय उपनिषदामध्ये येतं, तर त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये हे वाक्य येतं की प्रज्ञानम ब्रह्म. हां, दुसरा वेद जो आहे तो सामवेद, त्या सामवेदामधील छांदोग्य उपनिषदामधलं वाक्य निवडले तत्वमसी, महावाक्य. त्याच्यानंतर तिसरं जे आहे ते आहे यजुर्वेदातलं. यजुर्वेदामधलं एक वाक्य निवडलं आहे ते म्हणजे अहम ब्रह्मास्मी. आणि चौथा जो आहे तो अथर्वण वेद आहे, तर त्यातलं जे महावाक्य निवडले ते आहे अयमात्मा ब्रह्म. असे चार वेद आणि चार वाक्य आहेत. हे जोडलं नाही बरं का, म्यूट करायचं. मला मेसेज आला. चला चला, एक सेकंड, एक सुरू आहे ना, सेकंड. हां, तर कुठली कुठली महावाक्य सांगितली? चार महावाक्य सांगितली. ऐतरेयमधलं प्रज्ञानम ब्रह्म, छांदोग्यमधलं तत्वमसी, बृहदारण्यक उपनिषदातलं यजुर्वेदातलं अहम ब्रह्मास्मी आणि मांडुक्य उपनिषद जे आहे अथर्वण वेदातलं त्यातलं अयम आत्मा ब्रह्म. आता हे जर का आपण शब्द बघितले, बघा किती छोटंसं आहे प्रज्ञानम ब्रह्म, एवढंच वा वाक्य छोटंसं. तत्वमसी चारच अक्षरांचं वाक्य. अयमात्मा ब्रह्म हे पण लहानसंच आहे, आणि अहम ब्रह्मास्मी पण पाचच अक्षरांचं ब्रह्म. तर मग ह्या एवढ्या छोट्या वाक्यांना महावाक्य का म्हणतात?
तर हे फार मोठं कार्य करतात म्हणून महावाक्य म्हणतात त्यांना. कुठलं कार्य करतात ते? असं करतात की बघा, दोन कार्य करतात महत्त्वाचे. पहिलं म्हणजे आपल्याला जर का प्रश्न विचारला की देव कुठे आहे, तर देव आपल्याला काय वाटतं की कुठेतरी लांब तिकडे आहे, वैकुंठात असेल, कैलासमध्ये असेल किंवा कुठे स्वर्गामध्ये असेल, क्षीरसागरात असेल, असं कुठेतरी लांब देव आहे. इथं आपल्याजवळ म्हणजे देवळामध्ये वगैरे फार तर असेल. असं देव आपल्याला लांब आहे असं वाटतं नेहमी. तर त्या देवाला ते आपल्या हृदयामध्ये, आपल्या अंतरात्म्यामध्ये आणून ठेवतात. दूरच्या देवाला जवळ आणून ठेवतात. हे एक महत्त्वाचं कार्य करतात. ते सांगतात की अरे तूच देव आहेस, तुझ्यातच देव आहे, तूच देव आहेस, हे ते वाक्य सांगतात. हे मोठं कार्य केलं की देवाचं जे दूरत्व आहे ते जवळ केलं. आणि दुसरं जे महत्त्वाचं कार्य करतात ते म्हणजे असं की आपल्याला नेहमी स्वतःबद्दल काय कल्पना असते, आपण स्वतः म्हणजे कोणीतरी असे एक जीव आहोत आणि ते कधीतरी आपण जन्मलो, थोडे वर्ष राहणार, शंभर सव्वाशे वर्ष, आणि नंतर मग मरणार, असे आपण एकदम छोटे मोठे जीव आहोत असं वाटतं. आपली क्षमता थोडी, शक्ती थोडी, स्मरणशक्ती थोडी, असं सगळं आपल्याला वाटतं. तर हा जो जीव आहे तोच महान असा ब्रह्म आहे हे सांगण्याचं काम ते करतात. ते सांगतात की तू म्हणजे हे असं जन्मणारं आणि मरणारं असं शरीर नाही आहेस, तू म्हणजे असा दुर्बळ दीन दुबळा असा जीव नाही आहेस तू, तू म्हणजे ते महान ब्रह्म आहे की जे अनंत, सर्वव्यापक आणि अविनाशी असं आहे. असं ते कार्य करतात. म्हणजे आपल्या स्वतःचा जो चुकीचा भाव आहे स्वतःच्याबद्दलचा आपला, की मी वेगळा, हे माझं एवढं सगळं, तो वेगळा, ते त्याचं तेवढं सगळं, हा वेगळा, याचं एवढं सगळं, अशा प्रकारचा जो परकेपणा आणखीन स्वतःलाच आपण सीमा घालून घेतलेली आहे जे असत्य आहे, तर ते सीमा दूर करतात, आपल्याला अविनाशी, अनंत, विशाल असं बनवतात. आणि दुसरी गोष्ट पहिल्यांदा सांगितली ती, देव जो दूर आहे कुठेतरी असं आपल्याला वाटतं, आपल्यापेक्षा वेगळा आहे असं वाटतं, तर तो तो म्हणजे आपल्यातच आहे, आपणच त्याचे अंश आहोत, आप आपलंच ते, आपण त्याचेच एक रूप आहोत असं तो दाखवतो. म्हणून त्याला महावाक्य असं म्हणतात. तर आता हे जे असे चार वाक्य आहेत तर त्यांचा उपदेश गुरुदेवांनी केला म्हणून त्यांना महावाक्योपदेशका असं म्हटलं. तर हे जे सगळे प्रवचनं वगैरे ते देतात आणि आपल्या य- चिन्मय चॅनेलवर पण त्यांचे बरेचसे आहेत प्रवचनं छोटे छोटे, गीतेवरचे वगैरे विशेष करून. तर त्यामध्ये त्यांनी हे सांगितले की जीव ब्रह्म ऐक्य त्याला म्हणतात, जीव ब्रह्म ऐक्य. हे जेव्हा आपल्याला समजतं ना तर त्यावेळेला आपण निश्चिंत आणि निर्भय होतो. आपल्याला खूप जे असं कधी कधी चिंता वाटते की काय कसं होईल, काळजी वाटते, कधी भीती वाटते, कधी क्रोध येतो, कधी दुःख होतं, आणि कधी कधी आनंद पण होतो, सुख पण होतं, पण तो अवलंबून असतो कशावर तरी. अमुक अमुक झालं तर, अमुक अमुक भेटलं तर, तर ते सगळं नाहीसं होतं आणि आपण स्वतःच सुखस्वरूप आहोत असं कळून जातं. आणि म्हणून त्यांना महावाक्योपदेशक असं म्हणतात. आणि बरं, ते कसं सांगतात? तुम्हाला समजा सांगितलं की प्रज्ञानम ब्रह्म, तर काही कळेल का आपल्याला? किंवा तत्वमसी, तर काही आपल्याला काही बोध होईल का? तर ह्या सगळ्या वाक्यांमध्ये अयमात्मा ब्रह्म आणि अहम ब्रह्मास्मी हे चार वाक्य आहेत. म्हणजे तसे आहेत भरपूर, पण यातले एक प्रतिनिधी म्हणून हे चार निवडलेले आहेत चार वेदांमधले. तर आता हे जेव्हा सांगतात तेव्हा पहिला प्रश्न आपल्याला असाच येतो की अरे आम्ही म्हणजे स्वतः तर इतके आम्ही लहानसे कोणीतरी आहोत या जगामध्ये, अख्ख्या ब्रह्मांडामध्ये दर्या में खसखस, आपलं स्वतःचं काय महत्त्व आहे? आणि ते ईश्वर तत्व म्हणतं अख्खं जग निर्माण करणारं असं सर्वव्यापी, सर्वशक्तिमान, सर्वज्ञ असं आहे. तर तुम्ही असं कसं म्हणता की त्याचं आणि तुमचं ऐक्य आहे, जीव ब्रह्म ऐक्य आहे, तुम्ही तेच आहे, तेच तुम्ही आहे, हे कसं म्हणता तुम्ही? असं ऐक्य आहे, अशी समानता, एकता कशी येऊ शकते? हा प्रश्न पडतो जर का आपण विचार केला तर, हे समजून घेतलं तर. तर तिथं त्यांनी गुरुदेव असं सांगतात की त्याचे जेव्हा उपदेश करतात ते त्याचा, आणि गुरुदेव सांगतात ते त्यांचं स्वतःचं नाही. आत्तापर्यंत आपला जो वेदांत आहे, उपनिषद आहे, आद्य शंकराचार्यांचे ग्रंथ आहेत, गीता, ज्ञानेश्वरी, सगळे हे जे संतांचे ग्रंथ आहेत, तर त्यामध्येच सांगितलेलं त्यांनी समजावून सांगितलेले आपल्याला फक्त. तर ते असं सांगतात की जीव आणि ईश्वर या दोघांच्याही ज्या उपाधी आहेत त्या आपण सोडून द्यायच्या, मनाने फक्त, बुद्धीने, बुद्धीच्या स्तरावर विचारावर, आणि मग त्या दोघांचं सार अंश जे आहे मूळ ते एकच होतं. कारण जीव म्हणजे कोण? तर असं सांगितलं की जे ब्रह्म आहे त्याचंच प्रतिबिंब जीव आहे, आणि जे ब्रह्म आहे त्याचंच एक प्रतिबिंब म्हणजे ईश्वर आहे. तर जीवाचं जे प्रतिबिंब आहे ते मलिन सत्वात्मिक मायेमध्ये पडलेलं आहे, अविद्येमध्ये पडले आहे, आणि ब्रह्म जे आहे त्याचं प्रतिबिंब शुद्ध सत्वात्मिका मायेत पडलेले आहे. तर अशा प्रकारे जर का आपण तर ईश्वराचं सर्वज्ञत्व सोडलं आणि जीवाचं अल्पत्व सोडलं, जीव कसा आहे? अल्पज्ञ, अल्पशक्तिमान आणि अल्पव्यापी. आता तुम्ही इथे आहात तर तुमच्या कामावर नाही आहे, तुम्ही इथे आहात तर तुमच्या कॉलेजमध्ये नाही आहे, आम्ही इथे आहोत तर आम्ही आमच्या म्हापसाला नाही आहे किंवा कुडचड्याला नाही आहे. तर आपण अल्पव्यापी आहोत, थोडीशी जागा व्यापतो आपण. त्याचप्रमाणे अल्पशक्तिमान, आपली शक्ती कमी असते, आपली शक्ती कमी पण असते आणि कमी कमी होते पण. जसं जसं आपण मोठे मोठे होतो, वृद्ध वृद्ध व्हायला लागतो, तशी तशी शक्ती कमी होते आपली. आता ह्याच्या बाबतीत खरं म्हणजे एक विनोद सांगतात, एक मुल्ला नासरुद्दीन म्हणून होऊन गेले.
जसे आपल्याकडे बिरबल वगैरे तसे मुल्ला नासरुद्दीन. तर ते एकदा त्याच्या मित्राला म्हणाले की तुला माहिती आहे का, माझी शक्ती आहे ना जेवढी माझ्या तरुणपणी होती तेवढीच आत्ता पण आहे. तर तो आश्चर्यचकित झाला. तो म्हटला अरे कसं काय? तर तो म्हटला की बघ चल मी तुला दाखवतो. मग तो घरी त्याला घेऊन आला आणि अंगणात मध्ये त्यांच्या एक मोठा दगड, मोठी शिळा तिथे होती. तर तो म्हटला की मी जेव्हा तरुण होतो तेव्हा पण ती शिळा उचलू शकत नव्हतो आणि आत्ता पण उचलू शकत नाही. <laughs> म्हणजे माझी शक्ती काय तरुणपणाच्या एवढीच आहे की नाही, दोन्ही वेळा सेमच आहे, काही कमी नाही झाली. तर असं तरी जरी विनोदाने म्हटलं पण तरी आपल्याला माहिती आहे की आपली शक्ती कमी कमी होत असते आणि मुळात असते ती पण मर्यादित असते. असं असताना तो सर्वशक्तिमान परमेश्वर जो काहीही करू शकतो, कर्तुम अकर्तुम अन्यथा वा कर्तुम शक्तः, समर्थ असा तो आहे. तो आहे ते नाही करू शकतो, नाही ते आहे करू शकतो आणि वेगळ्या प्रकारे पण घडवू शकतो काही. असा त्याची शक्ती आणि आपली सारखी कशी असेल? म्हणून काय केलं, शक्ती शक्ती काढून टाकली. ज्ञान जे आहे ते ज्ञान ज्ञान म्हणजे स्मरणशक्ती ज्ञान ते काढून टाकलं. आणि व्यापनशीलता जी आहे की तो तो अख्खा जग भरून उरलेला आहे आणि आपण मात्र फक्त एक खुर्ची भरून उरलेलो आहे. खुर्चीत बसतो आपण, खुर्चीत मावून जातो. आणि परमेश्वर कसा आहे, हर ठिकाणी आहे, हर क्षण में हर कण में असं त्याला म्हटलेलं आहे. कारण का, कशावरून तुम्ही म्हणताय? तर बघा, निसर्गाचे जे जे नियम आहेत ते ते सगळ्यांना बरोबर लागू आहेत की नाही, त्या त्याप्रमाणे फळ मिळतं की नाही. आपण जे कर्म करू त्याप्रमाणे फळ मिळेल. आता तुम्ही कुठं पॅसिफिक सागरात जरी जाऊन एखादा विचार केला त्याचं तुम्हाला फळ मिळेल. म्हणजे परमेश्वराची शक्ती जी आहे तो तशी तिथे पण आहे. तिथे भले पोलीस आणि कोर्ट येणार नाही, पण देवाचं अस्तित्व तिथे पण आहे. म्हणून तर ते पाहत असतं की कोण काय विचार करतंय, कोण काय बोलतंय आणि कोण काय कर्म करतंय, त्याप्रमाणे त्याला फळ मिळतं. याचा अर्थ परमेश्वर सर्व शक्तिमान आहे. ऋतू मागून ऋतू येतात, असे सगळे नियम जे आहेत निसर्गाचे ते चालू आहेत, सगळीकडे पाळले जातात, कोणी भले तिथे असो की नसो. याचा अर्थ जीव परमेश्वर सत्य सर्व व्यापी आहे. तर आता काय करायचं आपण एकता करण्यासाठी, त्याचे व्यापनशीलत्व आणि ह्याचं अल्पव्यापित्व जीवाचं काढून टाकायचं, म्हणजे फक्त काय राहिलं, व्यापी राहिलं. त्याचप्रमाणे सर्वज्ञ, आपल्याला काही आठवत नाही आणि काही फार कमीच माहिती असतं. असं म्हणतात की आपल्या बुद्धीपैकी आपण फक्त नव्वद टक्के बुद्धी, दहा टक्के बुद्धी वापरत असू आणि शास्त्रज्ञ वगैरे दहा पंधरा वीस टक्के वापरतात जास्तीत जास्त. तर याप्रमाणे आपली जी बुद्धी आहे ती मर्यादित आहे, पण त्याची मात्र किती बुद्धी आहे पहा. एवढ्या प्रकारचे त्यांनी झाडं, पानं, वनस्पती, फळं, फुलं, माणसं, त्यांचे स्वभाव एवढं सगळं निर्माण केलंय, तारे, एवढ्या आकाशगंगा. तर त्याची बुद्धी किती असेल, त्याचं ज्ञान किती असेल. पण ते जे ज्ञान आहे त्यातलं सर्व काढलं, इकडूनचं अल्प काढलं जीवाचं. आता फक्त काय राहिलं, ज्ञ बरोबर ज्ञ, व्यापी बरोबर व्यापी आणि शक्तिमान बरोबर शक्तिमान. अशा प्रकारे ज्या वेळेला दोघांच्याही उपाधी काढतो त्यावेळेला दोघंही समान होत जातात. आता हे उदाहरण देण्यासाठी आद्य शंकराचार्यांनी काय सांगितलं की समजा एक माणूस आहे, हां, तर त्याच्या हातामध्ये तलवार, ढाल आहे, तो घोड्यावर बसलेला आहे, मग तो कोण झाला? सैनिक झाला. आणि दुसरा एक माणूस आहे, त्याच्या हातामध्ये राजदंड, डोक्यावर मुकुट असा आहे, तर तो कोण झाला? राजा झाला. हां, म्हणजे हा राजा आहे आणि हा सैनिक आहे. तर आता सैनिक आणि राजा यांची बरोबरी होऊ शकेल का? नाही. राजा तर हुकूम करेल, सैनिक तर त्याचं पालन करेल, त्यामुळे सैनिक आणि राजा बरोबर होऊ शकणार नाही. पण समजा आपण त्या सैनिकाची ढाल, तलवार, घोडा काढून घेतला, आता तो फक्त केवळ माणूस राहिला, आणि राजाचं राजदंड, मुकुट काढून घेतला, तो पण फक्त माणूस राहिला. तर आता माणूस बरोबर माणूस, एक मानव बरोबर मानव एक आता होऊ शकते की नाही? अगदी त्याचप्रमाणे ईश्वर जो आहे तर त्याचं सगळं आपण शक्तिमत्व वगैरे काढून घेतलं आणि त्याचा सारांश बघितलं जे की ब्रह्म आहे. जीवाचं पण सारांश घेतलं ते जे की ब्रह्म आहे, मग ते ब्रह्म बरोबर ब्रह्म दोन्ही झाले. तर या प्रकारे आपल्या मनामध्ये, विचारांच्या स्तरावर, आपल्या ध्यानामध्ये, आपल्या चिंतनामध्ये ज्या वेळेला आपण ते जे आपण ज्याची पूजा करतो तो देव आणि आपण भक्त असं द्वैत न ठेवता, तर त्या देवाचं जे देवत्व आहे आणि आपलं जे भक्तत्व, मनुष्यत्व जे आहे ते काढून टाकलं तर मग दोन्हीकडचं जे चैतन्य आहे ते एक चैतन्य आहे. या प्रकारे आपण दोन्ही बरोबरच आहोत. ज्यावेळेला आपण शरीराच्या स्तरावर येऊ तेव्हा आपण त्याचे दास, त्याचे सेवक, त्याचे पूजक झालो. पण या स्तरावर ध्यानाच्या मध्ये आपण तो आणि आपण एकच आहे. आणि म्हणून आता आपण प्रार्थना पण म्हटली पहा, देव भक्त असे द्वैत अद्वयत्व न खंडिता, दाखवी देवदेवेशा प्रार्थना ही तुला आता. अशा प्रकारे गुरुदेवांनी असा उपदेश केला, म्हणून त्याला महावाक्योपदेशकाय नमः असं म्हटलं. ओम् महावाक्योपदेशकाय नमः. आणि जो असं जाणतो त्याचं जीवनही कसं बदलून जातं. गुरुदेवांना एकदा विचारलं, असं एक झाड होतं, मोठं झाड होतं, उंच, सिद्धबाडीला इथे हिमाचल प्रदेशात आपलं जिथं केंद्र आहे तिथे. तर कोणी ते परदेशी लोकांनी विचारलं हे काय आहे, तर गुरुदेव म्हणतात की हे चैतन्य आहे, वृक्षाच्या रूपातलं हे चैतन्य आहे. म्हणजे ते सगळीकडे तेच ब्रह्म बघत होते. आणि आपल्यांमध्ये सुद्धा एक बाई अशीच आली होती त्यांना भेटायला आणि आपली अशी कहाणी सांगत बसली ना, हे झालं ते झालं, अमुक झालं तमुक झालं. इतका वेळ ती बोलत होती की बसले बस शेवटी तिलाच वाटलं की आपण खूप बोर केलं गुरुदेवांना, म्हणून ती त्यांना म्हटलं की मी खूप तुम्हाला बोर केलं नाही, तुमचा वेळ खाल्ला सगळा. तर ते म्हणलं की नाही, मी तर त्या चैतन्याकडे बघत होतो की ज्या चैतन्यामुळे तू बोलू शकतेस, तुझ्या काही बोलण्याकडे माझं लक्षच नव्हतं. म्हणजे नेहमी त्यांचं लक्ष जे आहे ते त्या ब्रह्मतत्वाकडे असे, जे की सगळ्यांच्या मध्ये एक आहे, सजीव निर्जीव स स कुठलेही चर अचर सगळ्यांमध्ये.
अशा प्रकारे ते स्वतः त्याचा अनुभव घेऊन, साक्षात्कार घेऊन आणि मग ते सगळ्यांना शिकवत असत. म्हणून त्यांचा जो उपदेश होता तोही सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करत असे, त्यांचं जीवन त्याच्यामुळे बदलून जात असे आणि ते साधना सेवा करायला लागत असत. अशा त्या परमपूज्य गुरुदेवांना नमस्कार. ओम महावाक्योपदेशकाय नमः.